ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य राहील, डीवायएसपी प्रकाश बेले. शिमगोत्सव असेल, गणेश उत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल, या सण उत्सवात आणि शांततेत पार पाडण्यासाठी तुमचे आणि आमचे योगदान महत्त्वाचे असून शासनाच्या नियमानुसार दिलेल्या वेळेत आपण सण उत्सव साजरे करावे हीच आमची अपेक्षा आहे. आमच्या हद्दीमध्ये किंवा आमच्या कार्यक्षेत्रात कोणताही सण उत्सव शांततेत आणि उत्साहात पार पाडण्यासाठी आमचे नेहमी सहकार्य राहील, असं स्पष्ट प्रतिपादन चिपळूणचे डीवायएसपी प्रकाश बेले यांनी केलं.
डीवायएसपी प्रकाश बेले हे गुहागर तालुक्यातील पाटपन्हाळे येथील ग्रामपंचायतच्या सभागृहात नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित नवरात्र उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची ग्रामस्थांची बैठक आयोजित करण्यात आली होती. डीवायएसपी बेले मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले की, तरुणाई उत्साहाच्या भरात काही गोष्टी करत असतात, त्यांना बऱ्याच काही गोष्टींची जाणीव नसते, परंतु आपल्यासारख्या सुजाण जाणकार नागरिकांनी त्यांच्यावर नियंत्रण ठेवलं तर तेही तरुण चांगल्या मार्गाने जातील आणि आपले सण उत्सव चांगले साजरे होतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांनीही मौलिक मार्गदर्शन केले. पी आय भोपळे, तालुका अध्यक्ष उमेश शिंदे, मनोज कोळवणकर, महादेव वणे, विनायक कांबळे, विस्तार अधिकारी बडत मॅडम, पत्रकार दिनेश चव्हाण, मंगेश तावडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.